नागरिकांकडून प्राप्त होणारी निवेदने, अडचणी, तक्रारींचे तत्काळ निराकरण व्हावे. सात कलमी कार्यक्रमानुसार पारदर्शक, प्रभावी व गतिमान कार्यपद्धती अवलंबावी, असे निर्देश राज्याचे कामगार मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी आज येथे दिले. जिल्हाधिकारी कार्यालय परिसरामध्ये पालकमंत्री कार्यालय कार्यान्वित करण्यात आले असून जिल्हा नियोजन समितीची बैठक झाल्यानंतर पालकमंत्री ॲडव्होकेट फुंडकर यांनी तिथे उपस्थित राहून नागरिकांची निवेदने स्वीकारली व यंत्रणेला तत्काळ कारवाई करण्याचे निर्देश दिले. यावेळी पालकमंत्र्यांनी कार्यालयातील व्यवस्थेची पाहणी केली.
आजची बैठक ही विशेषतः अशी असते की पुढच्या जिल्ह्या पुढच्या वर्षाचा आराखडा तयार करणे आणि मागचं जे काही राहिलेला अ- अखर्चित निधी आहे किंवा जो काही अजून वापरात आलेला नाही किंवा एखाद्या गोष्टीवर काहीतरी टेक्निकल अडचणी आहे, मग तो निधी अ, त्या हेडवरचा बदलून त्याच्या जागी दुसरं काम घेण्यात यावं का. आज तेवढ्यापुरतीच कामकाज झालेलं आहे, बाकी काही नाही. पुढच्या वर्षीसाठी आपण तीनशे साडेतीनशे कोटी रुपयांचा आराखडा मंजूर केला आहे आणि येणाऱ्या काळात सर्व लोकप्रतिनिधी, जनता, पत्रकार, सगळे या समाजातील सर्व घटकांकडून ज्या इनपुट येतील त्याप्रमाणे या खा अ, जिल्ह्याचा विकास या निधीमधून करण्यात येईल.